आम्ही आलेला आहोत अभिनंदरा यांना आपण शैरत नावाचा केलेलो होतो तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात की त्यांना याचा अनुभव कसा राहिला तर साहेब आपण आम्हाला की तुम्हाला नमस्कार सर गेले वर्षी पण आपल्याला प्रेरकचा आप दे हो आपण डेमो द्यायला होता आपल्या या कंपनीने गेलचाली पण चांगला रिझल्ट आल्यामुळे औदाधा शेतकऱ्यानं पण प्रेरकचा बीज प्रक्रियाला बऱ्याच शेतकऱ्यांनी वापर केलेला आहे बऱ्याच मन म्हणल्या म्हणजे आपली एक पेटी तर आपली पहिल्या सुरुवात जिंकली आपली तरी बी लेट आल्यामुळे अजून थोडी एक रुपया लेट आल्यामुळे एकच पेटी गेलेली प्रेरकची बीज प्रक्रिया असं बऱ्याच शेतकऱ्यांनी केलेली आणि गेलचालच्या अनुभवामुळं आणि औमदा प्रेरकनं बीज प्रक्रिया करून या शेतकऱ्याला आपण या कंपनीमार्फत दोन तीन डेमो इथे दिलेले आहेत वीज प्रक्रियेला प्रेरेक आहे आणि पुन्हा एक जोड म्हणून एक किट दिलेलं आहे टेक्नॉलॉजीच्या किटमुळं आणि प्रेरकमुळं त्या बुडातल्या शेंगा आणि शेंड्याच्या शेंगा सारख्याच आहेत म्हणजे ज्याला आपण वीज प्रक्रिया आणि टेक्नॉलॉजी नाही वापरलेलं त्याला त्या शेंगा बुडामध्ये बारीक येतात म्हणजे शे बुडाला ठोकर येतात आणि शेंड्याला बारीक येतात या प्रेरेकचं आणि टेक्नॉलॉमुळे या शेंड्याच्या पण ठोकर ठोकरच्या ठोकर आहेत आणि आता उतार तर अजून काढलेला नाही मग उतारामध्ये दोन क्विंटलपर्यंत जास्तीत जास्त उतार वाढल एक, बर, एक था था। चाँदा, चाँदा, पंदा पंदा आमचा अनुभव असा दोन क्विंटल जरी वाढलं तरी भर भरपूर वाढलं एका एकरामध्ये दोन क्विंटल आता गेल्या झालं झालत दहा बाराचा उतार आला अवदास चौदा चौदा ते पंधरा क्विंटलचा उतार येईल एक असा आमचा अंदाज आहे अजून काय खरं झालेलं नाही आता शे होतं काळाने एक एक तर कसं येते क्वालिटी संपूर्ण सारखी शेंगायची सगळा आणि क्वालिटी बी फरक आणि ठोकर शेंगा शेंड्यापासून बुडापर्यंत आता एवढं आहे आता हे अजून हे शेतकऱ्याच हे बघितलेलं आहे याच्यापेक्षा पुढचं जर बघितलं त्याच्यापेक्षा याच्यापेक्षा थोडं चांगलंच आहे ती आता कसं शेतकऱ्याचं कमी अधिक थोडं होऊ शकतं आणि पाणी आता कमी जास्त धन्यवाद